पावसाचा आगार म्हणून संबोधल्या जाणाऱ्या चांदोली धरण क्षेत्रात गेल्या 5 दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. शुक्रवारी सकाळी 8 वाजेपर्यंत धरण क्षेत्रात 24 तासात 71 मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीची नोंद झाली आहे. परिसरात पडणाऱ्या दमदार पावसामुळे धरणामध्ये 11,250 क्युसेक्स पाण्याची आवक होतीय. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वाढ होतीय. सध्या धरणामध्ये 50 टक्क्याहून अधिक पाणीसाठा झालाय. धरण 17.99 TMC म्हणजेच 52.28% भरलंय. चांदोली धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून सध्या 1530 क्युसेक्स इतका विसर्ग वारणा नदीपात्रात केला जातोय. त्यामुळे वारणा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे. तसेच परिसरातील ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सध्या कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे शिराळा तालुक्यातील मंदूर, सोनवडे, आरळा, गुंडगेवाडी, काळुखेवाडी, मिरुखेवाडी, करुंगली, मराठेवाडी, खोतवाडी, गुढे पाचगणी, एसलेवाडी तसेच शाहूवाडी तालुक्यातील उखळू, शित्तूर, वारुण, शिराळे वारुण, खेडे, सोंडोली या गावांच्या शिवारामध्ये पाणी साचून राहिल्यानं शेतीच्या मशागतीची कामं खोळंबली आहेत. गतवर्षी चांदोली धरण क्षेत्रात आज अखेर 204 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. मात्र यावर्षी पावसाचं प्रमाण वाढलं असून आज अखेर परिसरात 525 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास वारणा नदीचं पाणी नदीकाठच्या पोटमळ्यात शिरण्याची शक्यता आहे. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम कुंभार, चांदोली. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.